आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध घालून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक वाटी एवढं गरम दूध घेतलेलं आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला गरम दुधाचाच वापर करायचा आहे. तर ज्या वाटीने दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी एवढी साखर मी दुधामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर टोटल 1.5 वाटी गव्हाच्या पिठाचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. आता हे पीठ आपल्याला दुधामध्ये मिक्स करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर जे आहे ते खूप जास्त घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये आपण आणखी दुधाचा वापर करणार आहे, पण त्याआधी या ठिकाणी बघा मी 3 ते 4 चमचे एवढी कोको पावडर घेतलेली आहे. तर दूध जे आहे ते आपल्याला गरमच घ्यायचं आहे किंवा कोमट. परत मी अर्धी वाटी एवढं दूध या बॅटरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेतलेलं दूध आणि हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं हे बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे. पण अजूनसुद्धा या बॅटरची कन्सिस्टन्सी मला खूप जास्त घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी राहिलेलं अर्धी वाटी दूध परत टाकून घेतलेलं आहे. तर टोटल या ठिकाणी आपण 2 वाटी गरम दुधाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला 1 वाटी दूध मी घेतलेलं होतं, त्यानंतर परत अर्धी वाटी आणि आता परत अर्धी वाटी, असं टोटल 2 वाटी दुधाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. आता आपलं बॅटर बनून तयार झालेलं आहे. तर बॅटर आपल्याला असंच ठेवायचं आहे बाजूला. तोपर्यंत मी गॅसवरती कढईसुद्धा प्रीहीट करून घेतलेली आहे. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत या ठिकाणी बघा मी एक डबा घेतलेला आहे. डब्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून छान असं डस्टिंग करून घ्यायचं आहे. आता आपला केक बेक करण्यासाठी डबासुद्धा छान असा डस्टिंग करून झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी छान मस्त रंगीबेरंगी अशी तुटीफुटी घेतलेली आहे. तर बघा तुटीफुटीमध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं चिमूटभर असं गव्हाचं पीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण तुटीफुटीमध्ये आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकल्यामुळे ही तुटीफुटी केकच्या तळाला जाऊन बसत नाही. त्यानंतर आता या बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घेतल्यानंतर त्यावरती मी 2 चमचे एवढं दूध टाकून घेतलेलं आहे. नंतर हा सोडा आणि बेकिंग पावडर आपल्याला बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा बॅटरमध्ये मिक्स केल्यानंतर बॅटर छान असं हलकं झालेलं आहे. बॅटर आता आपल्याला डस्टिंग केलेल्या डब्यामध्ये किंवा केकच्या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला या तुटीफुटीला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता हा केक आपण बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवून घेऊया. चला तर आता हा डबा आपण कढईमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती 30 ते 35 मिनिट या केकला आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. आता केक बेक होत असताना कढईमधून वाफ बाहेर जाऊ नये याकरता यावरती बघा मी एखादी जड वस्तू ठेवून घेतलेली आहे. बेक होत असताना आपल्याला कढईवरील झाकण अजिबात काढायचं नाही आहे. बरोबर 30 मिनिट एवढा वेळ झालेला आहे. 30 मिनिटामध्ये केक छान असा बेक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता केकवरती हलके असे क्रॅकसुद्धा गेलेला आहे. याचाच अर्थ केक आपला छान व्यवस्थित असा बेक झालेला आहे. तर हा केकचा डबा आपल्याला लगेचच कढईच्या बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा केक बेक झाला की नाही हे चेक करण्यासाठी मी यामध्ये चमचा खोचून बघितला तर चमचा अगदी क्लीन आलेला आहे. याचाच अर्थ केक छान व्यवस्थित असा बेक झालेला आहे. तर बघा हा केक थोडासा थंड झाल्यानंतर मी कट करून घेत आहे. तर केक कट करण्यासाठी या ठिकाणी बघा मी चाकू घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे याचे पीसेस करून घ्यायचे आहे. अतिशय छान मस्त अट्रॅक्टिव्ह आपला केक बनवून तयार झालेला आहे. तर बघा मी डब्यामधून हे केकचे पीसेस बाहेरसुद्धा काढून घेतलेले आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा केक किती छान मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.